घाबरून जाऊ नका. कुठल्याही पद्धतीनं आमचा स्वाभिमान आम्ही गहाण टाकणार नाही आणि समाजाला कधीही कुठेही वाकू देणार नाही, झुकू देणार नाही. ही भूमिका घेऊन राज्यामध्ये, देशामध्ये Shiva Sanghtna काम करते. जाहीरपणे सांगितलं पाहिजे, Shiva संघटनेच्या स्थापनेपासून वीरशैव संस्कृतीमध्ये ज्या अनेक जाती उपजाती आहेत त्यामध्ये Shiva Sanghtna कधीही भेदभाव करत नाही. कोणाला उच्च समजत नाही, कोणाला नीच समजत नाही. आमच्या दृष्टीने आमची भूमिका, जो लिंगधारी आहे तो आमचा. Shiva संघटनेची पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे की जर काश्मीरच्या वीरशैवाच्या पायात काटा रुतला तर कन्याकुमारीच्या वीरशैवाच्या डोळ्यात अश्रू आले पाहिजे. ही एकात्मता निर्माण करण्यासाठी आम्ही काम करतो आहोत.